नमस्कार कुक्कुटपालक बांधवांनो, आता Risingstar parbhaniच्या नवीन व्हिडिओतून उदय लाड सर्व कुक्कुटपालक बांधवांचे करतो मनापासून खूप खूप स्वागत. कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांना दिवसभरात खाद्य देण्याची योग्य वेळ आणि योग्य पद्धत कोणती? सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांना दिवसभरात खाद्य देण्याची योग्य वेळ आणि योग्य पद्धत कोणती, की ज्याच्यामुळे उन्हाळ्यात आपल्या गावरान कोंबड्यांचं 100% होणार पोषण, की ज्याच्यामुळे उन्हाळ्यात आपल्या सर्व गावरान कोंबड्या 100% राहणार तंदुरुस्त, की ज्याच्यामुळे उन्हाळ्यात आपल्या गावरान कोंबड्यांवरती कसल्याही प्रकारचा आजार उद्भवणार नाही. जर याच्याबद्दल आपल्याला देखील सखोल मार्गदर्शन व माहिती हवी असेल तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ इथून शेवटपर्यंत या ठिकाणी पाहायलाच हवा. आणि व्हिडिओ हा इतका महत्त्वाचा आहे की त्याच्यामुळं व्हिडिओ पाहत असताना लगेच व्हिडिओला एकदा इथं लाईक करा. त्याच्याही पेक्षा महत्त्वाची गोष्ट सांगतो की इतर कुक्कुटपालक बांधवांपर्यंत व्हिडिओ पोहोचवणं अत्यंत गरजेचं आहे, त्याच्यामुळे व्हिडिओला एकदा शेअर करा. आणि व्हिडिओला शेअर करायचा असेल तर personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat यांसारख्या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर कुक्कुटपालक बांधवांनो या व्हिडिओची लिंक इथे एकदा शेअर करा. आपल्या सर्वांचं सबस्क्राईब हे राहिलं असेल त्यामुळे सर्वांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना बघा मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना बघा मी आपलंच मानणार. जर आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. आता चॅनलला सबस्क्राईब कसं करायचा हा जर प्रश्न असेल तर व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला एकदा टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी येईल बघा, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांना दिवसभरात खाद्य देण्याची योग्य वेळ आणि योग्य पद्धत कोणती, की ज्याच्यामुळे आपल्यापाशी असणाऱ्या सर्व गावरान कोंबड्यांचं 100% पोषण व्हावं, की ज्याच्यामुळे उन्हाळ्यात आपल्या गावरान कोंबड्यांवरती कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये, की ज्याच्यामुळे आपल्या गावरान कोंबड्या या उन्हाळ्यात 100% तंदुरुस्त राहायला हव्यात. तर मग अशा परिस्थितीमध्ये उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांना दिवसभरात एकतर कोणतं खाद्य द्यावं, ते किती प्रमाणात द्यावं, ते कसं द्यावं आणि ते दिवसभरामध्ये कधी द्यायला हवं, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. म्हणून व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आवडला तिथंच लाईक करायचा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करायचं आणि बघा चॅनलला सबस्क्राईब करायचं नेहमी राहून जाते, एकदा करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो. मित्रांनो, मी व्हिडिओची तर सुरुवात केली आहे, संपूर्ण माहिती विस्ताराने तुमच्यासमोर सादर करत आहे. पण तत्पूर्वी की मी पूर्ण माहिती देईल याच्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची वार्ता घेऊन आलोय. बघा, आजवर गावरान कुक्कुटपालनात सांगणारं कुणी नव्हतं, शिकवणारं कुणी नव्हतं, समजावणारं कुणी नव्हतं. म्हणून मी Risingstar parbhani अंतर्गत ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केला आहे की ज्याच्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन केलं जाते, ज्याच्यामध्ये दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता मी स्वतः ऑनलाईन ट्रेनिंग घेतो, की ज्याच्यामध्ये सुरुवातीला 2 लेक्चर असतात, त्याच्यानंतर आठवड्याभरात वातावरण कसं राहणार व त्याचा कोंबड्यांवरती परिणाम कसा होणार व या परिणामापासून आपल्या कोंबड्यांना कशा पद्धतीनं वाचवायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन व सरते शेवटी प्रश्न आणि उत्तर जेवढे आठवड्याभरात तुमच्या मनात निर्माण झाले त्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली जातात. आणि त्याचबरोबर मित्रांनो, इतर दिवशी तुमच्या मनात जी काय प्रश्न हे राहते सेशन रविवारी संध्याकाळी 7 वाजता, मग इतर दिवशी जी प्रश्न निर्माण होतात त्यांचं उत्तर आपले लाडके लखन सर देतात. दुपारी 3 ते 8च्या दरम्यान तुम्ही त्यांना कॉल करू शकतात. आणि हे जर तुम्ही केलं तर मित्रांनो एक गोष्ट सांगतो की सोमवारपासून तर तुम्हाला सांगतो शनिवारपर्यंत लखन सर दुपारी 3 ते 8च्या दरम्यान उत्तर देतीलच आणि रविवार तर मी आहे, म्हणजे तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन तुम्हाला मिळेल व ज्यामुळं गावरान कुक्कुटपालनात कधीही कोणती अडचण शिल्लक राहणार नाही व ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मनसुबा होईल आपला 100% पूर्ण. मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनात आमची मुख्य 5 उद्दिष्ट आहेत, म्हणजे आमच्या ट्रेनिंगची. पहिलं उद्दिष्ट काय आहे की गावरान कुक्कुटपालनात ज्या गावरान कोंबड्या आणि पिल्लं आहेत यांचा खाद्य खर्च 80% कमी करून देणं ही आमची जबाबदारी. दुसरा महत्त्वाचा हेतू आमचा असा आहे की गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले जर आजारी पडत असतील तर त्यांचा आजार ओळखून तात्काळ इलाज करायचा की ज्याच्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर हा 100% कमी राहण्यास होईल इथं मदत.
त्याचबरोबर तिसरा महत्त्वाचा मुद्दा जर बघितला उद्दिष्टांचा, तर या ठिकाणी हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन व त्यांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कधी, कशी आणि कोणत्या पद्धतीने करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन, की ज्यामुळं एका दिवसाच्या पिल्लांपासून कोंबडी कोंबडी बनेपर्यंत तुम्हाला कसल्याही प्रकारच्या अडचणीचा सामना करावा लागणार नाही. चौथ्या उद्दिष्टाचा विचार केला तर बघा, आपल्या गावरान कोंबड्यांना आणि गावरान पिल्लांना शत्रू पक्षापासून, शत्रू प्राण्यांपासून मोठ्या प्रमाणात त्रास होत असतो. आपल्या गावरान कोंबड्यांना उन्हापासून, थंडीपासून, त्याचबरोबर पावसापासून, अवकाळी पावसापासून, गारपिटीपासून, वादळी वाऱ्यापासून वाचवायचं असेल तर एक आदर्श आणि मजबूत शेड असायला हवा. तर मग हा आदर्श व मजबूत शेड कसा निर्माण करायचा, आदर्श व मजबूत शेड तयार करण्यासाठी किती जागा घ्यावी, किती खर्च येऊ शकतो, हे सगळं सांगितले जाते व कमीत कमी जागेत, कमीत कमी भांडवलात, कमीत कमी मेहनतीत तुम्हाला हा शेड कसा उभारायचा याबद्दल ट्रिक्स दिल्या जातात, ज्यामुळे तुमची पैशाची, जागेची, अति मेहनतीची या ठिकाणी 100% होते बचत. त्याचबरोबर मित्रांनो, पाचवं आणि शेवटचं उद्दिष्ट म्हणजे काही बुवा आपल्यापाशी तयार झालेली गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांची मार्केटिंग कधी, कुठे, कशी करायची याबद्दल मार्गदर्शन, म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपल्याला केलं जाते व या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कधीही कोणीही वंचित करू शकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपल्या सर्वांना सामील व्हायचं असेल तर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील कसं व्हायचं, तर याच्यासाठी तुम्हाला कॉल करायचा आहे लखन सरांना. नंबर आहे 8421826262. जसा आपण लखन सरांना कॉल केला तर लखन सरांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262, स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस याच्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचे. एवढं केल्याने मित्रांनो अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला सखोल मार्गदर्शन मिळेल व या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कधीही कोणीही वंचित करू शकणार नाही. मग जर खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन आणि कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आज Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी लखन सरांना करा एकदा कॉल. नंबर आहे 8421826262. तर बघा मित्रांनो, आता आपल्या मनातील सर्वात महत्त्वाचा प्रश्न की उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांना खाद्य देण्याची योग्य वेळ व योग्य पद्धत कोणती. म्हणजे महत्त्वाचा प्रश्न काय की उन्हाळ्यात दिवसभरात गावरान कोंबड्यांना खाद्य कधी द्यावं, किती द्यावं, कसं द्यावं, का द्यावं, सगळं सगळं आता समजावून सांगतो. बघा मित्रांनो, उन्हाळ्याची एक प्रॉब्लेम असते की उन्हाळ्यामध्ये बाहेरच्या वातावरणात उष्णता वाढली की कोंबडीच्या शरीरात सुद्धा उष्णता वाढत असते. अशा परिस्थितीमध्ये एका मर्यादेच्या पलीकडे ही उष्णता गेली तर आपल्या कोंबड्यांना डिहायड्रेशन होऊन उष्माघाताचा त्रास होऊन कोंबड्यांना हार्ट अटॅक आणि हार्ट स्ट्रोक येऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये मग आपल्या गावरान कोंबड्यांसाठी फीड मॅनेजमेंट हा महत्त्वाचा मुद्दा असतो. अशा परिस्थितीमध्ये आपल्या गावरान कोंबड्यांना आपण उन्हाळ्यामध्ये कोणतं खाद्य द्यावं हे जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच खाद्य देण्याची योग्य वेळ व योग्य पद्धत कोणती हे सुद्धा तपासून घेणं गरजेचं आहे. मग आज आपण चर्चा करणार आहोत की उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य देण्याची योग्य वेळ आणि योग्य पद्धत कोणती.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट समजावून सांगतो की उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांना कोणतं कोणतं खाद्य द्यायला पाहिजे आणि कोणतं खाद्य द्यायला नाही पाहिजे. उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांना कोणतं खाद्य द्यायला नाही पाहिजे? नंबर 1 गहू, नंबर 2 बाजरी, नंबर 3 माशांचे वेस्टेज खाद्य, नंबर 4 सुकट. म्हणजे ज्या खाद्यपदार्थामध्ये उष्णता ही खूप मोठ्या प्रमाणात असते अशा खाद्यपदार्थांचा वापर अजिबात उन्हाळ्यात करायचा नाही. मग उन्हाळ्यात द्यायचं तरी काय? तर उन्हाळ्यामध्ये द्यायचं मित्रांनो टरबूज, खरबूज, काकडी, बीट, टोमॅटो, त्यासोबत मित्रांनो इतर असणारे पालेभाज्या, मेथी घास, दशरथ घास, नेपियर घास आणि त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला द्यायचे ताक, दही, कांदा, या म्हणजे की जे घटक आहेत की ज्याच्यामध्ये उष्णता कमी करण्याची त्या ठिकाणी शक्ती आहे आणि ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त पाण्याचं प्रमाण आहे अशा प्रकारच्या घटकांचा वापर इथं आपणास करायचा आहे. आता हे झालं की बाबा काय द्यायचं, मग कोरडा आहार द्यायचाच नाही का? नाही, कोरडा पण आहार द्यायचा, पण त्याच्यामध्ये पण गहू द्यायचे नाही, बाजरी द्यायची नाही, त्याच्यामध्ये द्यायचं काय, मका द्यायची, ज्वारी द्यायची आणि त्याच्याबरोबर आपण सोयाबीन, तांदूळ यांचा मिक्स वापर करू शकतो. जसं की 60 किलो मका, 20 किलो ज्वारी, 10 किलो सोयाबीन, 10 किलो तांदूळ यांचं मिक्सचर करून आपण देऊ शकतात. आता हे झालं काय द्यायचं. आता आपण बघू की कधी आणि कसं द्यायचं. तर लक्षात घ्या, रात्रीचा 8 तासाचा गॅप असतो, भूक खूप लागलेली असते, लवकरात लवकर ऊर्जेची गरज असते. अशा परिस्थितीत सकाळी उठलं की 8 ते 11च्या दरम्यान आपल्या गावरान कोंबड्यांना आपण कोरडं खाद्य द्यायला पाहिजे, ज्यात मका, ज्वारी, तांदूळ, soybean, layer feed, finisher, pre starter, starter यांचा वापर आपण सकाळी 11च्या अगोदर करू शकतो आणि करायला पाहिजे. 11 ते 4च्या दरम्यान आपल्याला ओलसर खाद्य द्यायचे, म्हणजे इथं हायड्रोपोनिक देऊ शकता, अजोला देऊ शकता. वरी सांगितले ते टरबूज, खरबूज, काकडी, त्यासोबतच बीट आहे, टोमॅटो आहे, कांदा आहे, दही आहे. तर ह्या सर्वांचा वापर दुपारी 11 ते 4च्या दरम्यान करायचा आहे आणि पुन्हा 4 वाजले की 4च्या नंतर आपण पुन्हा कोरडं खाद्य देऊ शकतो. म्हणजे काय, दुपारी ओलसर द्यायचंय, दुपारी कोरडं आहार द्यायचा नाही. दुपारी कोरडा आहार दिल्यावर काय होते ते समजावून सांगतो. दुपारी जर आपण कोरडा आहार दिला तर गावरान कोंबड्यांच्या शरीरातून उष्णता बाहेर काढण्यासाठी घामग्रंथी नसतात, त्याच्यामुळे त्या काही उष्णता बाहेर टाकू शकत नाहीत आणि यांच्या शरीरातील उष्णता बाहेर टाकणं असक्षम असल्यामुळं आणि त्याचबरोबर मग खूप मोठ्या प्रमाणात कोरडा आहार जर दुपारच्या टायमाला आपण दिलं तर अगोदरच बाहेरच्या वातावरणात मोठ्या प्रमाणात उष्णता आणि त्याच्याबरोबर दुसरीकडे जर आपण इथं पाहायला गेलो तर आपण कोरडं खाद्य द्यायलो त्याच्यामुळं उष्णता शरीरातील वाढणार व याच्यामुळं आपली जी गावरान कोंबडी असणार आहे तिला उष्माघाताचा त्रास होऊन हार्ट अटॅक किंवा हार्ट स्ट्रोक येऊ शकतो. म्हणजे दुपारच्या टाईमला खाद्य कमीच द्यायचं पण हलकं फुलकं द्यायचं. म्हणजे आपण पालेभाज्या दिल्या, मेथी घास दिली, दशरथ घास दिली, नेपियर घास दिली, टरबूज, खरबूज, काकडी, बीट, टोमॅटो, कांदा यांसारख्याचा वापर केला तर मित्रांनो खूप सारी मदत होऊन जाते. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की कोरडं खाद्य दिल्यावर काय नुकसान होऊ शकते हे तुम्हाला समजलं. याचा अर्थ कोरड्या खाद्याचा वापर 100% बंद करायचा नाही, तर सकाळी 11च्या अगोदर आणि संध्याकाळी 4च्या नंतर कोरडं खाद्य द्यायचं. इतर वेळी दिवसभरामध्ये आपल्याला ओलसर खाद्य द्यायचं आहे.
जर या पद्धतीनं आपण योग्य नियोजन केलं तर मला वाटते उन्हाळ्यात आपल्या गावरान कोंबड्यांवरती कसल्याही प्रकारचं भीषण संकट संभवणार नाही. त्याचबरोबर आता याचं प्रमाण किती वापरायचं हे एकदा सांगून देतो. कोरडा आहार जो असणार आहे तर त्याचं प्रमाण जे आहे मित्रांनो तर 30 ते 40 ग्रॅम प्रतिदिवस प्रति कोंबडी, लेअर फीड पकडून 50 ग्रॅमपर्यंत देऊ शकतात. आणि ओलसर खाद्य जे आहे ते तुम्हाला 150 ग्रॅमपर्यंत द्यायचे, कारण ओलसर खाद्यात पाण्याचं प्रमाण असते. त्यामुळं आता तुम्ही म्हणत असाल की 120 ग्रॅमपर्यंतच कोंबडी खात असते सर, हे तर प्रमाण 150 175 चालले, तर त्यात पाण्याचं प्रमाण आहे हे सुद्धा आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. तर या पद्धतीनं जर आपण नियोजन केलं तर मला वाटते उन्हाळ्यात आपल्याला कसल्याही प्रकारची अडचण इथं होणार नाही. आणि या पद्धतीनं सकाळी 8 ते 11च्या दरम्यान म्हणजे 11च्या अगोदर कोरडं खाद्य, 11 ते 4च्या दरम्यान ओलसर खाद्य, 4 ते 7 काय असेल संध्याकाळी ते कोरडं खाद्य. या पद्धतीनं उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य द्यायला पाहिजे आणि या पद्धतीनं खाद्य द्यायला पाहिजे. तुम्हाला याच्यामुळे कोणत्याही अडचणीचा सामना करावा लागणार नाही. आपल्या गावरान कोंबडीचं 100% पोषण होईल, आपली गावरान कोंबडी 100% तंदुरुस्त राहील. आपल्या गावरान कोंबडीवरती या पद्धतीमुळे उन्हाळ्यात कसल्याही प्रकारचा आजार उद्भवणार नाही आणि याच्यामुळे आपल्या गावरान कोंबड्यांचा खाद्य खर्च आटोक्यात राहायला मदत होईल. यासारखी जी बारीक सारीक माहिती आहे मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो, त्यामुळे माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. मग आपल्याला सुद्धा आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन प्राप्त करून जर कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी कॉल करा. लखन सरांना नंबर आहे 8421826262. जसा आपण लखन सरांना कॉल केला तर लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा व्हॉट्सअप नंबर 8421826262वर. आता या ठिकाणी लखन सर पुढची प्रोसेस सांगतील, पण त्यांना पहिले हे सांगावं लागेल की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. याच्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सखोल मार्गदर्शन मिळेल व या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा होईल 100% परिपूर्ण. यासोबतच आपले मार्केटिंगचे जे ग्रुप आहे 36 जिल्ह्यात 36 व्हॉट्सअप ग्रुप, या आपल्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर मोफत सामील व्हायचं असेल तर मित्रांनो व्हॉट्सअप नंबर 8421826262वर स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ मोफत जोडून घेतल्या जाईल. तर हा संपूर्ण व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये आपण बघितलं की उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांना खाद्य देत असताना दिवसभरात खाद्य देण्याची योग्य पद्धत आणि योग्य वेळ कोणती. तर ही संपूर्ण माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. याबद्दल काही प्रश्न मनात असतील तर तुम्ही लिहून कळवत चला. कमेंट सेक्शनमध्ये येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% मी सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील.
जर हा संपूर्ण व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला असेल तर जरूर व्हिडिओस लाईक करा. कुक्कुटपालक बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल मित्रांनो तर सर्व कुक्कुटपालक बांधवांना हात जोडून विनंती करतो की चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar Parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.